नमस्कार, यू के मराठी स्टोरी वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कथा आवडत असल्यास कथेला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अबोली भाग सत्तावन्न. आज अचानक इकडे कसं येणं केलं? अर्जुन अर्णव पुनीतकडे एकटक बघत गंभीर स्वरात बोलला. दोघांचे येणे हे नॉर्मल नाही वाटून गेले त्याला. अर्णव पुनीतने एकमेकांना पाहिले. पुनीतने नजरेनेच त्याला खुणावले. तसे अर्णवने कोटच्या पॉकेटमधून काही पेपर्स काढून अर्जुनच्या पुढ्यात ठेवले. कशाचे पेपर्स आहेत? अर्जुनने गोंधळून विचारत पेपर्स उचलले. कोर्टाची नोटीस आहे, आरवने केस फाईल केली, अर्णव बोलला. तसे अर्जुनने रागाने मुठी आवळून घेतल्या. तर किचनमधून नुकतीच बाहेर येणारी अबोली जागीच स्तब्ध झाली. तिच्या गालावरचे हसू तर कुठल्या कुठे गुडूप झाले. या आरवच्या तर याला का समजत नाही अबोलीचे सुख त्याच्यासोबत नाही? का जगू देत नाही तो तिला सुखाने? अर्जुन चिडून बोलला. चेहऱ्यावर टेन्शन साफ झळकत होते. अबोलीने दीर्घ श्वास घेतला आणि ओठावर हसू घेऊन ती बाहेर आली. काही लोकांना सवयच असते दुसऱ्यांच्या आयुष्यात विष कालवायची. तुम्ही टेन्शन घेऊ नका, तो काहीच करू शकणार नाही. तुम्ही पोहे एन्जॉय करा, अबोली बोलली. तसे सगळ्यांच्या नजरा तिच्याकडे वळल्या. तिने हसतच तिघांच्या पुढ्यात पोह्याची प्लेट ठेवली. तिला हसताना बघून तिघांनी सुटकेचा श्वास सोडला. खरे तर त्यांना आरवचे नाही तर अबोलीचेच टेन्शन होते. विनाकारण तिला त्रास नको वाटून गेले. पण तीच जर खंबीर उभी आहे तर त्यांना काळजीचे काही कारणच नव्हते. सगळ्यांनी शांतपणे नाश्ता करून घेतला. एजे, मग काय करायचे ठरवले तुम्ही? तीन दिवसांनी कोर्टाची तारीख आहे. आपल्याला काहीतरी करावंच लागेल ना? खरे तर आठवड्यापासून माझ्याकडे ही नोटीस आली, पण माझी इच्छाच झाली नाही तुम्हाला द्यायची. पण दुर्लक्षितही करू शकत नव्हतो म्हणून आज घेऊन आलो. सॉरी, थोडा उशीरच झाला, अर्णव दिलगिरी व्यक्त करत बोलला. पण नोटीस तुझ्याकडे कशी आली? अर्जुनने विचारले. तसे अर्णवने आरव त्याच्याकडे येऊन गेल्याचे सांगितले. मला एक कळत नाही, एवढ्या चुका करूनही या माणसाची हिंमत होतेच कशी? अबोली जेव्हा त्याच्याजवळ होती तेव्हा कधी त्याने तिला पत्नीचा दर्जा दिला नाही आणि आता अचानक प्रेम उठले का? पुनीत चिडूनच बोलला. तसे अर्णवने त्याच्या हाताला चिमटा काढला. तर त्याचे बोलणे ऐकून अबोलीच्या डोळ्यात टचकन पाणी जमा झाले. कितीही खंबीर असण्याचा आव आणत असली तरी आरव तिचा काळा भूतकाळ होता. एवढ्या सहज त्याचा रंग तिच्या आयुष्यातून मिटणार नव्हताच.
आरू काय करतोस? It's hurting. Puneet हाताला चोळत चिडूनच अर्णवकडे बघू लागला. अर्णवने पुनीतला नजरेनेच दटावले तसे पुनीतने अर्जुन अबोलीकडे पाहिले. अबोलीच्या डोळ्यात पाणी बघून त्याला वाईट वाटले. सॉरी अब्बू, पुनीत बोलला. It's okay, तू काहीच चुकीचे बोलला नाहीस. डोळे पुसत अबोली काहीशी गालात हसत बोलली. अर्जुन तिलाच बघत होता. तिच्या मनाची घालमेल त्याला कळत होती. खरे तर तोही बेचैन झालेला. आता कुठे दोघांच्या आयुष्यात सुखाचे क्षण आले. आत्ताच कुठे दोघांचे प्रेम बहरू लागले होते. आत्ताच कुठेतरी दोघे त्यांच्या भावी आयुष्याची गोड स्वप्न रंगवू लागली होती, ज्यात ते दोघे त्यांची आई आणि त्यांच्या प्रेमवेलीवर फुललेले गोंडस फूल. आणि मध्येच आरव त्यांच्या शांत आयुष्यात वादळ बनून येऊ पाहत होता. काय होणार होते? हे वादळ सगळं तोडून मोडून उद्ध्वस्त करून सगळं घेऊन जाणार होते की अबोली अर्जुन हिंमत न हरता या वादळाचा सामना करून त्यातून तरून निघणार होते? अर्जुनने लगेच त्याच्या ओळखीच्या वकिलांना कॉल लावले. काय म्हणाले वकील? अर्जुनने कॉल कट केला तसे अबोली अस्वस्थ होत बोलली. त्यांनी दुसऱ्या वकिलांचा नंबर दिला तसे ते परस्पर त्यांच्याशी बोलणार आहेत. अर्जुन शांत स्वरात बोलला. हॉलमध्ये पिन ड्रॉप सायलेन्स होते. सगळे त्यांच्या विचारात हरवलेले. अबोली टेन्शनमध्ये नखांना कुरतडत होती तसे अर्जुनने तिच्या हातावर मारले. बिचाऱ्या त्या नखांचा काय दोष? कशाला त्यांच्यावर अन्याय करत आहेस? मी आहे ना, जेवढे त्रास द्यायचे मला दे. अर्जुन हळूच तिच्या जवळ सरकत तिच्या कानात पुटपुटला. तसे तिने चमकून त्याला बघू लागली तर तो गालात खटाळ हसत होता. तुम्ही पण ना अर्जुन, वेळ काय, प्रसंग काय आणि तुम्हाला सुचते काय? खूप चावट झालात तुम्ही. अर्जुन जराशी लाजूनच बोलली. काही प्रॉब्लेम आहे का? त्यांना खुसरपुसर करताना बघून अर्णवने काळजीने विचारले. त्याला काय माहिती दोघे त्यांचे गोड हितगुज करत आहेत. अबोलीने हसतच नजरेने आता सांगा म्हणून अर्जुनला खुणावले तसे अर्जुन गोंधळला. काही नाही अर्णव, अबोली टेन्स होती ना म्हणून तिला हसवत होतो, अर्जुन बोलला तसे अबोलीने त्याला पाहिले. किती फरक होता त्याच्यात आणि आरवमध्ये. अर्जुन आहे की अबोलीच्या चेहऱ्यावर आनंद बघण्यासाठी काहीही करू शकत होता, तर दुसरीकडे आरव फक्त स्वतःचा विचार करायचा. त्याने कधी तिच्या मनाचा विचार केलाच नाही. तिला परत एकदा जाणीव झाली अर्जुन तिच्यासाठी किती योग्य जोडीदार आहे. नकळत हसू फुलले तिच्या ओठावर. अर्णव अर्जुन बोलतच होते की अर्जुनचा मोबाईल रिंग झाला. पाठोपाठ डोर बेल पण वाजली. अर्जुनने लगेच कॉल रिसीव्ह केले आणि बोलतच तो दरवाजा उघडायला गेला. दारात एक मध्यम वयाची स्त्री उभी होती. Good morning mister Jayakar, त्या स्त्रीने हसतच अर्जुनला ग्रीट केले. मिसेस बजाज? अर्जुनने तिच्याकडे बघत विचारले तशी तिने होकारात मान हलवली.
ॲडव्होकेट बजाज आल्या. Thank you mister राजे, तुमची खूप मदत झाली. अर्जुनने फोनवर सांगून कॉल कट करून ॲडव्होकेट बजाजला घेऊन आत गेला. त्याने सगळ्यांसोबत ॲडव्होकेटची ओळख करून दिली. ही अबोली माझी वाईफ. अर्जुनने अबोलीकडे हात करत सांगितले तसे ॲडव्होकेटने हसून तिच्याकडे पाहिले. मिस्टर जयकर, ती नोटीस बघू शकते? ॲडव्होकेट बजाजने विचारले तसे अर्जुनने त्यांच्याकडे पेपर्स दिले. ॲडव्होकेट बारकाईने सगळे पॉईंट वाचू लागल्या. त्या एक नजर अबोलीलाही बघायच्या तर अबोली अस्वस्थपणे तिथे बसून होती. मिसेस जयकर, म्हणजे तुम्ही बिझनेसमॅन आरव जाधवच्या वाईफ आहात? ॲडव्होकेट बजाज काहीशा आश्चर्याने बोलल्या तसे अबोलीच्या चेहऱ्यावर गोंधळ उडाला तर अर्जुनच्या डोळ्यात राग. करेक्शन ॲडव्होकेट बजाज, आरव जाधवची वाईफ आहे नाही, होती. अबोली फक्त माझी वाईफ आहे, सो शब्द जरा जपून. अर्जुन त्यांच्याकडे बघत धारदार आवाजात बोलला. सॉरी मिस्टर जयकर, ते चुकून निघाले. ॲडव्होकेट घाबरून बोलल्या. चुकूनही अबोलीचे नाव दुसऱ्या कोणाशी जोडलेले मला चालणार नाही. अर्जुन त्यांच्याकडे रोखून बघू लागला. एवढा पॉझिटिव्हनेस चांगला नाही मिस्टर जयकर. मान्य, ह्या तुमच्या वाईफ आहेत, पण कधी काळी त्या आरव जाधवच्या वाईफ होत्या आणि कोर्टात हे शब्द वारंवार वापरले जातील, मग तुम्ही तिथेही असेच बोलणार आहात का? राग कंट्रोल करायला शिका मिस्टर जयकर. ॲडव्होकेटने त्याला सत्य लक्षात आणून दिले तसे अर्जुनने अबोलीकडे पाहिले. ॲडव्होकेट बरोबर बोलत आहेत एजे, तुम्ही शांत राहा. अर्णव बोलला. कसा शांत राहू अर्णव? मला नाही सहन होत अबोलीचे नाव परत त्या माणसाशी जोडले जावे. अर्जुन हतबल होत पुटपुटला तसे अबोलीने त्याच्या हातावर हात ठेवले. त्यांच्यासोबत नाव जोडल्याने मी त्याची नाही होणार अर्जुन. अबोली त्याच्या डोळ्यात बघत बोलली तसे तो काही क्षण बघतच राहिला तिला. त्याने दुसरे हात तिच्या हातावर ठेवले. त्याच्या स्पर्शातूनही त्याची बेचैनी समजून येत होती. मिसेस जयकर, मला काही प्रश्नांची उत्तरे हवी आहेत. मिस्टर आरवने तुम्ही त्यांच्या पहिल्या पत्नी आहात आणि त्यांना तुमच्यासोबत राहायचे एक चान्स मागितले त्यांनी, आणि तुमचे दुसरे लग्न त्यांना मान्य नाही कारण तुमचे डिवोर्स झाले नाही. तर प्लीज तुम्ही मिस्टर आरवपासून वेगळे कसे झाले, त्यांना सोडण्यामागचे कारण आणि तुमच्या दुसऱ्या लग्नाचे सत्य प्लीज सगळं सविस्तर सांगाल? ॲडव्होकेट बजाज अबोलीकडे बघत बोलल्या तसे अबोलीने अर्जुनकडे केविलवाणा नजरेने पाहिले. एवढ्या वर्षांनी परत तेच दुःख, त्याच घटना, त्याच यातना सांगाव्या लागणार होत्या.
परत एकदा तिच्या जखमेवरची खपली निघणार होती. अर्जुनने रागाने मूठ सोफ्यावर आपटली. किती हतबल होता तो. तिच्या डोळ्यात कधी दुःख दिसू देणार नाही, जुन्या घटना कधी तिला आठवू देणार नाही एवढे प्रेम करेन स्वतःलाच वचन दिलेला तो त्याचे वचन पाळू शकत नव्हता. नकळत डोळे पाणावले त्याचे. अर्णव पुनीतही बेचैन झाले. आज पहिल्यांदा ते दोघे अबोलीचा भूतकाळ ऐकणार होते. कानात प्राण ओतून फिंगर क्रॉस करून दोघे अस्वस्थ बसून होते. मिसेस जयकर, तुम्ही कम्फर्टेबल आहात? सगळ्यांचे एक्सप्रेशन बघून ॲडव्होकेट बजाजही जरासे गोंधळलेच. अबोलीने भानावर येत होकारात मान हलवली. अर्जुनने तिच्या हातावर हात ठेवून हलकं दाब देत डोळ्यांनी आश्वस्त करत तिला बोलायला खुणावले. तसे अबोलीने तिचा भूतकाळ सांगायला सुरुवात केली. दहावीत असलेली ती कोवळ्या वयातील दुरून झालेली आरवसोबतची मैत्री, त्याचे गिफ्ट देऊन केलेले प्रपोजपासून ते त्यांचे लग्न, तिची प्रेग्नन्सी, तिला घरातून हाकलून लावणं, बाळ गमावणं सगळं. तिचा भूतकाळ ऐकून सगळे सुन्न झाले. सगळ्यांचे डोळे वाहू लागले. एवढे दुःख, एवढी लाचारी, तरीही हिमतीने उभी राहिलेली ती. अर्णव पुनीत शॉक होत तिला बघू लागले तर अर्जुनने तिला मिठीत ओढून घेतले तशी ती मोठमोठ्याने रडू लागली. सगळा भूतकाळ परत एकदा तिच्या डोळ्यापुढे तरळून गेला. जणू ते सगळं आत्ताच अनुभवत आहे. काही वेळ हॉलमध्ये पिनड्रॉप सायलेन्स होते. अबोलीचे दुःख जणू सगळ्यांच्या हृदयाला खोलवर चिरून गेले असावे. हॉरिबल. आरव जाधवविषयी न्यूजमध्ये खूप ऐकले होते. त्यांच्या गर्लफ्रेंडसोबत नेहमीच लाईमलाईटवर असायचे ते. पण त्यांच्या लग्नाचे सत्य एवढे भयानक, मग का त्या माणसाला अचानक तुमच्यात इंटरेस्ट आला? ओ, I got it. आता तुम्ही बोलू शकता म्हणून असेल कदाचित. भानावर येत ॲडव्होकेट बजाज बोलल्या तसे सगळे भानावर आले. अबोली बोलू शकते त्याला अजूनही माहीत नाही. अर्जुन कसे तरी बोलला तसे ॲडव्होकेट विचारात हरवल्या. काही वेळ चर्चा विचर्चा झाली. Don't worry Mister Jayakar, case आपणच जिंकणार. आरव जाधवसारखा माणूस माफीच्या लायकच नाही. नाही भर कोर्टात त्याला मिसेस जयकरची माफी मागायला लावली तर नाव नाही लावणार. ॲडव्होकेट चवताळून बोलल्या. आम्हाला त्याची माफी नको, बस त्याने कधी आमच्या आयुष्यात लुडबुड करू नये एवढीच इच्छा आहे आमची. अर्जुन मिठीतील तिला प्रेमाने गोंजारत बोलला. ओके मिसेस जयकर, हे काही पेपर्स आहेत, साईन करून घ्या. ॲडव्होकेटने त्यांच्या फाईलमधून काही पेपर्स काढून अबोली समोर ठेवले. ते वाचून अबोलीने सिग्नेचर करून घेतले. थोडा वेळ बोलून ॲडव्होकेट निघून गेल्या. अबू सॉरी, तू एवढी त्रासात होती आणि मी एक मित्र म्हणून काहीच करू शकलो नाही.
अर्णवच्या डोळ्यात पाण्यासोबत पश्चाताप होते. सॉरी बोलू नको अर्णव. तुझ्यासोबत घालवलेला थोडासा वेळही त्यावेळी माझ्यासाठी खूप अनमोल होता. खूपदा वाटायचे नकोच असे जीवन, पण तुझी फ्रेंडशिप मला तसे करू देत नव्हती. तू माझ्या जखमी आयुष्यात थंडगार मलम बनून आला होतास, त्यानेच मी सुखावत होते. अबोली त्याच्याकडे बघत कातर स्वरात बोलली. तसे अर्णवने केविलवाण्या नजरेने अर्जुनकडे एक नजर पाहिले. अर्जुनने नजरेनेच परमिशन दिले तसे अर्णवने लगबगीने तिच्या जवळ जात तिला घट्ट मिठी मारली. कितीतरी वेळ दोघे एकमेकांच्या मिठीत रडत होते. त्यांना तसे बघून अर्जुन पुनीतनेही त्यांना मिठी मारली. आज कोर्टाची तारीख. अबोली सकाळीच आवरून घराशेजारीच असलेल्या मंदिरात गेली. गेल्या तीन दिवसापासून खूप अस्वस्थ होती ती. अर्जुनचीही काही वेगळी अवस्था नव्हती. दोघे एकमेकांसमोर खंबीर असल्याचा आव आणून वागत होते. एकमेकांना धीर देत होते, पण प्रत्यक्षात मात्र दोघेही आतून तुटले होते. आयुष्यात पहिल्यांदा ते असे काही बघत होते. सर्वसामान्य असो की गर्भश्रीमंत व्यक्ती, पण कोर्टाची पायरी चढायला कोणालाच आवडत नाही. बाजू कितीही सत्याची असली तरी वकील त्यांचे डावपेच खेळून केस आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करत असतात आणि प्रसंगी इच्छा असो वा नसो कोर्टाचे निर्णय मान्य करण्यापलीकडे समोरच्या व्यक्तीकडे पर्याय नसतो. अबोली बाप्पासमोर शांत डोळे मिटून बसून होती. चेहऱ्यावर टेन्शन साफ झळकत होते. हे बाप्पा, तुला तर सगळं माहीत आहे. दुःखाने भरलेल्या माझ्या आयुष्यात पहिल्यांदा अर्जुनच्या रूपाने सुख आले. प्लीज ते सुख माझ्यापासून हिरावून घेऊ नकोस. मी आजवर तुला काही तक्रार केली नाही. तू जे माझ्या नशिबात लिहिलेस तसे भोग मी भोगत गेले. मी माझ्या आयुष्यात आजपर्यंत खूप काही गमावले, पण आता अर्जुनला गमावण्याची माझ्यात हिंमत नाही बाप्पा. अबोली मनोमन देवाला आढवू लागली. बंद डोळ्यातील पाणी पापण्यातून वाट काढून बाहेर गालावर ओघळलेच. अबू. अर्जुनचा हात तिच्या शोल्डरवर पडला तशी तिने दचकून डोळे उघडले. त्याच्यासमोर तिला कमजोर पडायचे नव्हते. त्याचीही नकळत तिने डोळे पुसून घेतले. अर्जुन, तुम्हाला कसे कळले मी इकडे आल्याचे? अबोली उभी होत जरा नजर चोरूनच बोलली. तो एकटक तिला बघत होता. मनोमन किती त्रास करून घेणार अबू? अर्जुन तिच्याकडे बघत बोलला तसे तिने चमकून त्याला पाहिले. आपसूक तिच्या डोळ्यातून पाणी गालावर ओघळला तर हुंदका दाटून आला. तसे त्याने दोन्ही हात पसरवले आणि दुसऱ्या क्षणी ती त्याच्या मिठीत विसावली. मला खूप भीती वाटत आहे अर्जुन. तिची व्याकुळ साद आणि अधिकच बेचैन झाला तो. डोळे भरून आले.
मलाही. त्याचा हळवा स्वर कानी पडताच तिची अधिकच घट्ट झालेली मिठी. जणू आज त्यांची शेवटची मिठी असावी. आपल्याला असे खचून कसे चालेल अबू? आपण केस नक्कीच जिंकणार. खूप परीक्षा पाहिली आजवर देवाने आपली. आता नक्कीच तो आपल्याला साथ देणार. अर्जुन तिला दूर करत समजावणीच्या सुरात बोलला. मग दोघांनी जोडीने बाप्पाचे आशीर्वाद घेतले आणि घरी आले. नाश्ता करायची इच्छा तर नव्हती, पण हिमतीने उभे राहायचे असेल तर शरीरात ताकद हवी, जी जेवणातून त्यांना मिळणार होती. दोघांनी एकमेकांना भरवत कसे तरी दोन घास खाऊन घेतले. प्रत्येक घासागणिक येणारा हुंदकाही दोघे गिळत होते. अबोली, एजे. अर्णव, पुनीत, जिया, तिचा हसबंड लगबगीने आत आले तसे कितीतरी वेळपासून डायनिंगवर बसलेले एकमेकांना पाणावलेल्या डोळ्यांनी बघणारे दोघे भानावर आले. त्यांचा उतरलेला चेहरा बघून सगळ्यांनाच गलबलून आले. दोघे लगबगीने किचनमध्ये जात हात धुवून आले. सगळे घराबाहेर पडणार त्याआधीच मावशीचा आवाज आला. एजे बाबा, अबोली. मावशीने हाक मारली तसे सगळ्यांनी वळून त्यांना पाहिले. हातात आरतीचे ताट घेऊन त्या उभ्या होत्या. त्यांनी दोघांना मध्ये उभे राहायला खुणावले तसे अर्जुन अबोली त्यांच्या पुढ्यात उभे झाले. मावशीने दोघांना ओवाळून दहीसाखर खाऊ घातले. दोघांनी जोडीने त्यांचे आशीर्वाद घेतले तसे मावशीच्या डोळ्यात पाणी जमा झाले. थरथरत्या हातांनी त्याने दोघांच्या डोक्यावर हात ठेवला. कोर्टाच्या पटांगणात आरव अबोलीच्या वाटेकडे नजर लावून उभा होता. ओठावर हसू. त्याच्यासोबत त्याचे वकील पण होते. खूप नामांकित वकील हायर केला होता त्याने. त्यांचा रेकॉर्ड खूप चांगला होता. हातात आलेली केस अजूनपर्यंत तरी ते हरले नव्हते. आपसूक त्याचे कॉन्फिडन्स आरवच्या चेहऱ्यावर झळकत होते. काही वेळातच दोन कार पार्किंग एरियात दाखल झाल्या. एका कारमधून अर्जुन, अबोली, अर्णव, पुनीत तर दुसऱ्या कारमधून जिया आणि तिचा हसबंड उतरले. कोर्टाची बिल्डिंग बघताच अबोली अर्जुनच्या चेहऱ्यावर अस्वस्थता दाटून आली. तिने हळूच त्याचे हात पकडले तसे अर्जुनने हातावर पकड घट्ट केली. दोघे कोर्टरूमच्या दिशेने जाऊ लागले. त्यांच्या मागे ते चौघे. अबोलीला बघताच आरवच्या ओठावर हसू तर डोळ्यात चमक आली. पण तिचे हात अर्जुनच्या हातात बघून त्याला रागच आला. अबोली. ती जवळ आली तसे त्याने आवाज दिले पण अबोलीने त्याच्याकडे पाहिलेही नाही. जेवढे इग्नोर करायचे करून घे. यायचे तर तुला माझ्याकडेच आहे. तिच्या पाठमोऱ्या देहाकडे बघत आरव पुटपुटला. ॲडव्होकेट बजाज काहीतरी सूचना देत होते तर अबोली होकारात मान हलवत होती. आरव दुरूनच एकटक तिला न्याहाळत होता. काही वेळात त्यांच्या केसचा नंबर लागला तसे सगळे आत निघून गेले. जजने केस सुरू करायचे खुणावले तसे आरवचे वकील ॲडव्होकेट बक्षी उभे झाले.
Your honour, माझे मुवक्कील मिस्टर आरव जाधव यांनी त्यांच्या पत्नी अबोली विरोधात केस दाखल केली. मिसेस जाधवने डिवोर्स न घेताच दुसरे लग्न केले, पण माझे मुवक्कील मिस्टर जाधवला त्यांचे लग्न मान्य नाही आणि ते अजूनही त्यांच्यासोबत राहायला तयार आहेत. तर माझ्या मुवक्कीलची डिमांड आहे की मिसेस अबोली जाधव आणि मिस्टर अर्जुन जयकरचे लग्न अमान्य ठरवले जावे आणि मिसेस जाधव परत मिस्टर जाधवकडे यावे. That's it. Advocate बक्षीने थोडक्यात केसची रूपरेषा जजसमोर ठेवली. तुमचे काय मत आहे ॲडव्होकेट बजाज? जज बोलले. Your honour, माझे मुवक्कील मिसेस अबोली जयकर यांचे लग्न आरव जाधवसोबत झाले हे खरं असले तरी ते लग्न कोणत्या परिस्थितीत झाले आणि त्यांचे दुसरे लग्न करण्यामागचे कारण जाणून घ्यावे असे मला वाटते. ॲडव्होकेट बजाज बोलल्या. Proceed. Your honour, Mister Aarav Jadhav यांची लव्ह लाईफ तर जगापासून लपलेली नाही. मिस्टर जाधव यांची बिझनेसमॅन इंद्रजित भोसले यांची मुलगी ईशासोबत रिलेशन होते. त्यांचे लग्न होणार होते, पण ऐन वेळेवर ईशा काही कारणाने लग्नातून पळून गेल्या आणि त्या जागी मिस्टर अँड मिसेस भोसलेंनी त्यांची दुसरी मुलगी अबोलीला जबरदस्ती लग्न करण्यास भाग पाडले. अबोल अबोली त्यावेळी विरोधही करू शकली नाही आणि विरोध करूनही तिचे आवाज मात्र कोणाच्या कानापर्यंत पोहोचले नाही. हे आहेत लग्नातील काही फुटेज. यात साफ झळकत आहे ईशा वेड्स आरव. हे अबोली आणि मिस्टर जाधवचे काही वेडिंग पिक्स. यात आरव जाधव खूप रागात दिसत आहेत तर अबोली घाबरलेल्या. ॲडव्होकेट बजाजने पिक्स आणि व्हिडिओ क्लिप जजकडे सोपवली. साहजिकच आहे माय लॉर्ड, लग्नातून आपली होणारी बायको पळून गेली तर कुणाला राग येणार नाही? माझ्याही क्लायंटला आला, यात काय मोठे आहे? प्रश्न लग्न कसे झाले याचे नाही आहे. कसेही झाले असले तरी लग्न झाले होते. मग डिवोर्स न होता दुसरे लग्न करून मिसेस जाधवने तर माझ्या क्लायंटला फसवले, पण तरीही माझे क्लायंट त्यांना स्वीकारायला तयार आहेत. ॲडव्होकेट बक्षी आरवची बाजू क्लिअर करू लागले. Objection my lord. Advocate Bajaj बोलल्या. Sustained. Thank you your honour. तर मिस्टर आरव जाधवला एवढा राग आला की त्याने लग्नाच्या पहिल्याच रात्री माझ्या क्लायंटवर जबरदस्ती केली. He raped her my lord. आणि हे एकदाच नाही तर वारंवार झाले. आरव जाधव त्यांचा सगळा राग माझ्या क्लायंटवर काढत होते आणि बिचारी अबोल ती सगळं सहन करत होती. मिस्टर जाधवने त्यांच्या शरीरावरच नाही तर आत्म्यावर घाव घातले. ॲडव्होकेट बजाज चिडून बोलल्या. तसे बाजूला बसलेली अबोली हुंदके देत रडू लागली तर अर्जुन तिला सावरत होता. तुम्ही माझ्या क्लायंटवर चुकीचे आरोप करताय ॲडव्होकेट बजाज. तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो.
माझ्या मुवक्किलने काहीही चुकीचे केले नाही. लग्नाची पहिली रात्र होती आणि नवरा बायकोमध्ये जे होते त्याला रेप नाही, प्रेम म्हणतात आणि ते प्रत्येक कपलमध्ये कॉमन आहे. ॲडव्होकेट बक्षी हसतच बोलले. दोन्ही वकील त्यांची बाजू पटवून देऊ लागले. ऑर्डर, ऑर्डर. ॲडव्होकेट बक्षी, त्यांना त्यांचा मुद्दा क्लिअर करू द्या. जज बोलले तसे बक्षी त्यांच्या जागेवर बसले. Your honour, advocate बक्षीच्या म्हणण्यानुसार अबोलीने दुसरे लग्न करून मिस्टर जाधवला फसवले. पण खरी फसवणूक तर तिचीच झाली. मिस्टर आरव जाधवचा अबोलीविषयीचा तिरस्कार एवढ्यातच नाही थांबला, तर त्यांची पळून गेलेली गर्लफ्रेंड ईशा परत आली आणि ती त्यांच्याचसोबत त्यांच्याच घरात राहू लागली. त्यांच्याच लग्नाच्या पत्नीसमोर त्याने त्यांच्या गर्लफ्रेंडसोबत ते सगळे संबंध ठेवले जे एका लग्न झालेल्या कपलमध्ये असतात. मिस्टर आरव जाधवच्या नजरेत तर अबोली काही मॅटरच करत नव्हती. ती फक्त त्यांच्या घरची एक कामवाली होती. इकडे आरव जाधव आणि ईशा त्यांच्या प्रत्येक मर्यादा ओलांडत होते, तर दुसरीकडे माझी क्लायंट तीळ तीळ तुटत होती. पण ती ना कुठे जाऊ शकत होती ना कोणाला तिचे दुःख सांगू शकत होती, कारण या जगात तिचे सगळे असूनही फक्त ती मूक असल्याने कोणीही नव्हते. तिचे दुःख जाणून घ्यायची कोणाचीच इच्छा नव्हती. पण एक दिवस आरव जाधवने केलेल्या पापाचे फळ अबोलीच्या उदरात वाढू लागले. तिला बातमी कळताच अबोलीच्या मनात आशा जागृत झाली. आता तरी तिचा नवरा तिला स्वीकारेल, तिच्या बाळाला स्वीकारेल. पण नाही, इथेही आरव जाधवचा राग वरचढ झाला आणि त्यांनी स्वतःच्या बाळाचा अस्वीकार करून अबोलीच्या चारित्र्यावर संशय घेऊन रात्री घराबाहेर काढले, तेही कायमचे. अबोलती बेसहारा ती हतबल ती रात्रीच्या अंधारात वाट दिसेल तिकडे निघून गेली. या सगळ्यात मात्र आरव जाधवने अबोली कुठे गेली, कशी असेल हे जाणून घेण्याची तसदीही घेतली नाही. उलट आनंदाने ते त्यांच्या गर्लफ्रेंडसोबत राहू लागले. काही महिन्यांनी त्यांच्या लग्नाची बोलणी पुढे गेली, पण खुद आरव जाधवच्या आईने लग्नाला नकार दिला. ॲडव्होकेट बजाज सगळी घटना सांगू लागले. एवढ्या वेळचा खुश असलेला आरव मात्र या वक्तव्यावर शांत झाला. नजरेसमोर त्याने अबोलीसोबत केलेले कृत्य तरळून गेले. त्याने चोर नजरेने अबोलीला पाहिले तर ती अर्जुनच्या शोल्डरवर डोकं ठेवून शांतपणे बसून होती. डोळ्यात पाणी, अर्जुनच्या हातात तिचे हात घट्ट आणि बेचैन ती बघूनच त्याला गिल्टी वाटले. ॲडव्होकेट बजाज, तुम्ही माझ्या मुवक्किलवर जे आरोप करत आहात त्याचे पुरावे आहेत तुमच्याकडे? ॲडव्होकेट बक्षी बोलले. मी या सगळ्या घटनेची आय विटनेसला बोलवू इच्छिते. ॲडव्होकेट बजाज बोलले तसे सगळे शॉक झाले. अर्जुन, अबोली आणि गँगच नाही तर आरव, ॲडव्होकेट बक्षीही शॉक होते. जजने परमिशन दिले तसे काही वेळातच एक धुसरशी आकृती पुढे येऊ लागली तर सगळे डोळे मोठे करून त्या व्यक्तीला बघू लागले. त्यांना बघताच अबोलीच्या ओठावर हसू फुलले, पण आरवच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. क्रमशः. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.